आदिवासी मुलींच्या वसतिगृह प्रवेशासाठी महाराष्ट्रदिनी SFI विद्यार्थी संघटना वर्षा बंगल्यावर काढणार लाँग मार्च. जुन्नर तालुक्यातील एकशे साठ आदिवासी मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने स्टुडंट फेडरेशन आॅफ इंडिया प्रयत्न करीत आहे. आदिवासी विकास आयुक्तांनी अठ्ठावीस एप्रिलपर्यंत या विद्यार्थिनींना वसतिगृहामध्ये प्रवेश देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र जर ठरलेल्या मुदतीमध्ये प्रवेश मिळाला नाही तर एक मे महाराष्ट्र दिनापासून विद्यार्थी वर्षा बंगल्यावर लाँग मार्च काढतील, अशी माहिती स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे राज्य अध्यक्ष सोमनाथ निर्मळ व राज्य सचिव विलास साबळे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला एस एफ आयचे नवनाथ मोरे, संस्कृती गोडे, अक्षय घोडे, निशा साबळे, अभिषेक शिंदे, भार्गवी लाटकर उपस्थित होते. पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित विद्यार्थी प्रतिनिधींनी पुढे सांगितले की, आदिवासी मुलामुलींसाठी राज्यभरामध्ये चालवल्या जाणाऱ्या वसतिगृहांच्या अडीच हजाराहून जास्त जागा रिक्त आहेत. तरीसुद्धा एकशे साठ आदिवासी मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश देण्यास टाळाटाळ करून शासन व प्रशासन हे अतिशय संतापजनक काम करीत आहे. एस एफ आयने हा विषय गंभीरतेने घेऊन या विद्यार्थिनींच्या प्रवेशासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. आदिवासी आयुक्तांना वारंवार भेटून प्रवेश देण्याची मागणी केली आहे, परंतु ही मागणी अद्याप पूर्ण झालेली नाही. सध्या आयुक्तांनी अठ्ठावीस एप्रिलला प्रवेश देण्याचे मान्य केले आहे, परंतु आजपर्यंत प्रशासनाकडून झालेली अक्षम्य टाळाटाळ पाहता विद्यार्थी आता आश्वासनावर थांबणार नाहीत. त्यामुळे जर अठ्ठावीस एप्रिलला प्रवेश मिळाला नाही तर एक मे रोजी विद्यार्थी लाँग मार्च काढतील, असा इशारा विद्यार्थी प्रतिनिधींनी यावेळी दिला.
ओके, अ, मी Somnath Nirmal, student federation of India Maharashtra राज्य अध्यक्ष. अ, जुन्नर तालुक्यामध्ये अ, आदिवासी मुलींचा जे काही वसतिगृह आहे, या वसतिगृहामध्ये एकशे साठ मुलींना मुलींचा प्रवेश बाकी आहे, जो की अ, शासनानं, मंत्री महोदय असतील, अ, प्रशासन असेल, यांनी अगोदरच सांगितलं आहे की अ, त्यांना आम्ही एकशे साठ मुलींना प्रवेश देऊ. परंतु प्रत्यक्ष आज तागायत त्यांचं वर्ष म्हणजे आता आपण जर पाहिलं तर अकरावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत, फर्स्ट इयरच्या परीक्षा आता सुरू आहेत, काही दिव- दोन तीन दिवसामध्ये त्या परीक्षा संपतील. अशाही परिस्थितीमध्ये वर्ष संपत आलं तरी त्या मुलींना ऍडमिशन दिलं गेलं नाहीये, जे की महाराष्ट्रभरामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार आठशे तेरा जागा ज्या आहेत वसतिगृहांच्या, ह्या रिक्त जागा आहेत आणि ह्या ज्या काही रिक्त जागा आहेत त्यापैकी एकशे साठ जागा त्यांना देणं अपेक्षित आहे. जुन्नरच्या आदिवासी भागाचा आपण जर विचार केला तर जी काही अडचणी आहेत शि- शिक्षणातल्या अडचणी, ह्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर वसतिगृहाशिवाय दुसरा काही पर्याय नाहीये. म्हणून आम्ही एक पंधरा दिवसापूर्वी असं डिक्लेअर केलं होतं की अठ्ठावीस एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान किल्ले शिवनेरीपासून जे काही आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहे त्यांचा वर्षा बंगल्यापर्यंत मोर्चाचं लॉंग मार्चचं आम्ही आयोजन केलं होतं. या पार्श्वभूमीवरती काल नाशिकचं जे काही आदिवासी विकास विभागाचं आयुक्तालय आहे त्या आयुक्तालयामध्ये माननीय आयुक्त मॅडम बनसोड मॅडम यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं होतं. काल खूप सकारात्मक अशी चर्चा झाली. मॅडम आता नवीनच आले आहे, त्यांनी हा मुद्दा संपूर्ण समजून घेतला आणि अधिकाऱ्यांकडनं त्यांनी समजून घेतला. आमच्या समोर काही जे काय त्यांच्या त्रुटी काय राहिलेल्या आहे त्याच्या याच्यामध्ये ते त्यांनी चांगल्या पद्धतीने समजून घेतलं आणि त्यांनी लगेच त्या तिथं सांगितलं आम्हाला की अठ्ठावीस एप्रिलला आम्ही या मुलींना प्रवेश देऊ. आणि परंतु आता मागच्या वर्षभरापासून जो काय अनुभव आहे आमचा त्या पार्श्वभूमीवरती आम्ही आता असं जाहीर करतोय की अठ्ठावीसला तर आम्ही एवढं त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही काही करत नाहीये, परंतु अठ्ठावीसला जर काही झालं नाही, प्रवेश जर प्रवेशपत्र जर मुलींना मिळालं नाही तर आपला महाराष्ट्र राज्याचा जो काही स्थापना दिवस आहे महाराष्ट्र दिन एक मे, तर त्या एक मे रोजी आपल्या महाराजांच्या जन्मस्थानापासून आम्ही मोर्चाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.